की मालक आपण आदरणीय देवाभाऊंचा सन्मान करायचा आहे. बघा, आदरणीय बालकांची मनाचा मोठेपणा लावला आणि सत्काराची जबाबदारी आमच्या हरिदादांच्यावरती सोपवली. पंढरपूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीशदादा गायकवाड यांच्या हस्ते देवाभाऊंचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. धन्यवाद, धन्यवाद. तदनंतरचा सत्कार तदनंतरचा सन्मान सत्कार होतोय नामदार मुख्यमंत्री साहेबांचा, देवाभाऊंचा. धन्यवाद देवाभाऊ, आपण वेळात वेळ काढून या महाराष्ट्राच्या दक्षिण काशीमध्ये उपस्थित आहात. धन्यवाद. चला पुढचे सत्कार सोलापूर जिल्ह्याचे कोकाटे साहेबांचा सत्कार, कृषी मंत्री कोकाटे साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. राजू बापू गावडे, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर, बापूंच्या हस्ते सन्मान होतोय सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय कोकाटे साहेबांचा. सन्माननीय पालकमंत्री साहेबांना विनंती करतो, आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार भाऊ गोरे, जयकुमार भाऊ गोरे यांनी विनंती आहे, भाऊ आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. जयकुमार भाऊ गोरेंचा सत्कार राऊत साहेबांचा सत्कार होतोय. राऊत साहेबांना विनंती आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. जयकुमार राऊत साहेब पणन मंत्री महाराष्ट्र राज्य, तो सत्कार करायचा आहे सन्माननीय पंडितदादा शेंडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर. धन्यवाद. तदनंतर सत्कार होतोय आमच्या राऊत साहेबांच्या सत्काराच्या नंतर सत्कार होतोय सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ गोरे, गोरे भाऊ आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. सोलापूर जिल्ह्याला एक कर्तव्यदक्ष पालकमंत्री म्हणून आपण भूमिका बजावत आहात, म्हणून त्यांचा सत्कार कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय ताड गुरुजी, आमचे महादेवांना लवटे आणि अरुण नाट्य यांच्या हस्ते होतोय. आणि आज आमच्या महादेवांना लवटेचा वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व आमदार महोदयांचंही स्वागत मार्केट कमिटीच्या वतीनं केलं जाईल. वेळेचं खूप बंधन आहे. या निमित्ताने मी रावळ साहेबांना विनंती करतो की त्यांनी आप दोन मिनिटं शेतकऱ्यांना संबोधित करावं.
सन्माननीय रावळ साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील आणि तत्पूर्वी स्टेजवरील मान्यवरांचा सत्कार मी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकांना विनंती करतो सर्वांचा सत्कार करावा.
हो, आजच्या या पवित्र कार्यक्रमासाठी पूर्ण राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये ज्यांची डंका आहे असे सर्वसामान्यांचे नेते, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब. यावेळेस वारीला खूप मोठा प्रतिसाद आहे, खूप लोक ह्यावेळेस आलेले आहेत आणि या सगळ्यांच्या नियोजनामध्ये ज्यांनी महत्त्वाची भूमिका घेतली असे आमचे इथले लाडके पालकमंत्री, राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री जयकुमारजी गोरे साहेब, मंचावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे आवडचे कृषी मंत्री महोदय, उपस्थित असलेले आमदार विजयदादा देशमुखजी, समाधानजी आवताडेजी, अभिजित पाटीलजी, गोपीचंद पडळकरजी, माननीय रणजित सिंग मोहिते पाटीलजी, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि तळमळीने काम करत असतात असे प्रशांतदादा परिचारक, सभापती हरीशदादा गायकवाड, उपसभापती राजू बापू गायक गावडे, मंचावर उपस्थित असलेले आमचे नगरचे आमदार, सर्वच तोलामोलाचे मान्यवर अधिकारी बंधून आणि मोठ्या प्रमाणे उपस्थित असलेले आमचे शेतकरी बांधव भगिनींनो, सर्वात प्रथम आज या पवित्र भूमीला मी नमन करतो, अभिवादन करतो आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने काय होईना या पवित्र भूमीला येण्याचा ही संधी राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. आज आपण बघितलं तर पूर्ण राज्यामध्ये प्रगतीकडे चारी दिशेने प्रगती होते, परंतु राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांचं मानणं आहे की राज्यामध्ये जोपर्यंत राज्यातील शेतकरी बांधव सुखी होणार नाही, त्याची प्रगती उन्नती होणार नाही, तोपर्यंत राज्याची प्रगती होणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यासाठी विविध योजना हे मंत्री महोदयांच्या मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून. अधिक वेळ मी घेणार नाही, परंतु प्रशांत दादा, आपली मार्केट कमिटी ही महाराष्ट्रामध्ये एक आदर्श मार्केट कमिटी म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर ही उभी आहे.
आणि पश्चिम महाराष्ट्रामधली सर्वात उत्कृष्ट मार्केट कमिटी म्हणून या मार्केट कमिटीने त्याचं नाव लौकिक केलंय. आज मला मुख्यमंत्री महोदयांना अभिमानाने सांगावं वाटतं की या देशामधली सर्वात मोठी कृषी एक्सपोर्टचं, केळीचं एक्सपोर्टचं केंद्र कुठलं आहे तर सोलापूर जिल्हा हा केळी एक्सपोर्टमध्ये भारतामध्ये फार मोठं नाव कमवलं आहे. आणि मनुक्याच्या संदर्भात, द्राक्षाच्या संदर्भात, डाळिंबाच्या संदर्भात प्रगती करणारा हे तालुका आणि जिल्हा आहे. आज नवनवीन प्रयत्न करणारा, ड्रॅगन फ्रूट ज्यावेळेस नवीन आलं तर कोणी हिंमत करत नव्हतं, पण या भागामध्ये ड्रॅगन फ्रूटची फार मोठी लागवड झाली आणि आज ड्रॅगन फ्रूट हे देशामध्ये विक्री करण्याचं काम या मार्केट कमिटीच्या माध्यमातून होतं. आज मी अधिक वेळ घेणार नाही, कार्यक्रम खूप आहे, परंतु प्रशांत दादा आपल्या या मार्केट कमिटीला बळकट करण्यासाठी एडीबीची जी योजना आहे, जी दोन हजार कोटीची नवीन योजना ही राज्यासाठी आणणार आहे, त्या माध्यमातून आपले मनुके हे जगभरात कसे पाठवता येईल याच्यासाठी योजना, याच्यामध्ये ब्रँडिंगची, प्रोसेसिंगची योजना या माध्यमातून होणार आहे. मार्केट कमिटीला बळकट करण्यासाठी अनेक योजना मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून येतात आहे, पण ज्या ज्या वेळेस जे जे काही योजना येतील त्या योजनामध्ये पंढरपूरची मार्केट कमिटी याला अग्रक्रमाने स्थान देण्यात येईल हे नम्रपणे सांगतो. आणि आपल्या माध्यमातून पुढचा काळ देखील विकासाचा आहे. आपण सारे मिळून या राज्याच्या सामान्य लोकांसाठी, शेतकरी बांधवांसाठी विकासाच्या अनेक योजना आपण आखूया असं आवाहन करतो, पांडुरंगाला नमन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राऊत साहेब. यानंतर विनंती करणार आहे महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष कृषी मंत्री आदरणीय कोकाटे साहेबांना विनंती करेन की आम्हा शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करावं. आदरणीय नामदार कोकाटे साहेब.
या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटक आणि महाराष्ट्रामध्ये कृषी विभाग अग्रेसर राहण्यामध्ये ज्यांची अतिशय मोलाची अशी भूमिका आहे, असे सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, माझे मंत्री, माझे मित्र आणि या राज्याचे पणन मंत्री, मंत्रिमंडळातील माझे सहकारी सन्माननीय जयकुमारजी रावल, दुसरे आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आणि माझे मित्र मंत्रिमंडळातील माझे सहकारी सन्माननीय जयकुमारजी गोरे, माननीय माझे आमदार माननीय प्रशांतजी परिचारक ज्यांच्या नेतृत्वाखाली ही मार्केट कमिटी काम करते, सन्माननीय विजयकुमार देशमुख, अभिजित पाटील, समाधान आवताडे, आमचे विधानसभेतील सर्व आमदार, रणजितसिंह मोहिते पाटील विधान परिषदेतील आमदार, आमच्या या ठिकाणी हरिदादा गायकवाड पंचायत समिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, तुषार भोसले उपसभापती, माननीय आयुक्त पुलकुंडवार साहेब, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, विभागीय कृषी सहसंचालक श्री गवसाने साहेब, कृषी विभागाचे अधिकारी, व्यासपीठावरील मार्केट कमिटी सर्व सन्माननीय संचालक, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आमचे वारकरी बांधव, शेतकरी बांधव आणि माझ्या सहकारी मित्रांनो, वारकरी आणि शेतकरी ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. सुदैवानं यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आणि चांगल्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे यावर्षी वारीला खूप मोठा प्रचंड असा उदंड प्रतिसाद लाभलेला आहे. जवळपास तीन पट या ठिकाणी लोक वारीमध्ये या ठिकाणी समावेश झालेले आणि विठ्ठलाच्या वारीमध्ये विठ्ठलाचा जयघोष करत या पंढरपुरामध्ये पोहोचलेले आहेत. यामध्ये आमचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरे साहेब यांनी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे मी गावामध्ये फिरत असताना माझ्या लक्षात आलं की कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी आमच्या वारकरी बांधवाला होणार नाही, अशी त्यांनी असं नियोजन आमच्या सर्व सरकारी कार्यालयाच्या मार्फत, सरकारी अधिकाऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी त्यांनी करून घेतलेलं आहे. त्यांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो. या वारीच्या निमित्ताने जे पारिचारिक साहेबांनी सुरू केलेलं हे कृषी प्रदर्शन, यामध्ये दरवर्षी नवनवीन टेक्निक या ठिकाणी येत असतं आणि नवीन टेक्निक आमच्या शेतकरी बांधवांना समजावं, त्यांना शेतीमध्ये या ठिकाणी जास्तीत जास्त प्रगती करता यावी या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाने सुद्धा कृषी विभागाने कृषी संवादाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षी जवळपास सतरा ते अठरा लाख वारकरी शेतकरी या या वा वारीमध्ये या ठिकाणी सहभाग घेतात आणि तेवढेच शेतकरी या ठिकाणी या कृषी प्रदर्शनाला भेट सुद्धा देतात. यावर्षी जरा संख्या दुप्पट तिप्पट झालेली आहे, त्यामुळे ते निश्चित या वारीचा फायदा घेतील, कृषी संवादाचा फायदा घेतील. त्याप्रमाणे आपण रस्त्यामध्ये येत असताना या संपूर्ण वारीमध्ये एल ई डीच्या मार्फत, मोबाईल व्हॅनच्या मार्फत, या ठिकाणी कला पथकाच्या मार्फत आणि वेगवेगळ्या एजन्सी मार्फत मोठ्या प्रमाणात जाहिरात केलेली आहे की महाराष्ट्र सरकार नक्की शेतकऱ्यांसाठी नवनवीन काय योजना राबवणार आहेत आणि या पुढच्या काळामध्ये शेती आपल्याला कशी सुलभ आणि या ठिकाणी चांगली कशी करता येईल या दृष्टिकोनातून महाराष्ट्र सरकारचा या ठिकाणी मोठा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे आणि त्यामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी निश्चितपणे साथ देत आहात, ही पण माझ्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. आज जवळपास अडीचशे स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी शेतीचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग सुरू आहेत आणि ते प्रयोग सुरू असताना तर त्याचा लाईव्ह डेमो आपल्याला या ठिकाणी देण्यासाठी कृषी विभाग सज्ज आहे. त्यासाठी आपण निश्चितपणे सहकार्य करावं. फळे, फुले, भाजीपाला या नमुन्यांचं अतिशय चांगल्या प्रकारचं सादरीकरण या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. महिला शेतकरी गट, बचत गट, फार्मर प्रोड्युसर कंपन्या यांनी सुद्धा आपले स्टॉल या ठिकाणी लावून आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारचं प्रदर्शन घडवलेलं आहे. सूक्ष्म सिंचन योजनेमधील स्वयंचलित प्र या प्रणालीचं प्रात्यक्षिक सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. कृषी विभागाच्या वतीनं अनेक मोहिमांचं प्रात्यक्षिक सुरू आहे. P M F M E योग योजना, स्मार्ट प्रकल्प, आत्मा अंतर्गत विविध योजना, फळपिकासाठी सी आर ए तंत्रज्ञान अशा अनेक गोष्टींचं या ठिकाणी जे काही ज्ञान आहे ते आमच्या शेतकरी बांधवांना निश्चितपणे मिळणार आहे. मागे एकदा सोलापूरच्या दौऱ्यावर मी जेव्हा आलो त्यावेळेस या सोलापूर जिल्ह्यातल्या आणि पंढरपूर भागातल्या, पंढरपूरमध्ये पण काही ठिकाणी मी गेलो होतो, या शेतकऱ्यांचं मला मनापासून अभिनंदन करायचं आहे की अतिशय उत्कृष्ट शेती, अतिशय चांगल्या प्रकारचं फळपीक या ठिकाणी आपण फळपिकांना आपण या ठिकाणी निश्चितपणे चालना दिलेली आहे. त्यामध्ये आवाकाडो तर आहेच आहे, परंतु केळी जे आत्ताच पणन मंत्र्यांनी सांगितलं की एक्सपोर्ट जो आहे तो एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणामध्ये केळीच्या माध्यमातून होतो आणि द्राक्षाच्या बरोबरीने एक्सपोर्टमध्ये आज आमचे केळी उत्पादक, शेतकरी उत्पादक हे या ठिकाणी सहभाग नोंदवतात. शिवाय डाळिंबाचाही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्पादन होतोय. मी डाळिंबाची शेती या ठिकाणी बघितली, पेरूची शेती बघितली, आंब्याची शेती बघितली. त्यामध्ये माझ्या असं लक्षात आलं की त्या बॅगेज आपण ज्या फळांना देतो ते जर बॅगेज दिले तर जी काय माशी डंक मारते आणि त्यामुळे काही नुकसान, दहा वीस टक्के नुकसान होतं शेतकऱ्यांचं, ते होऊ नये यासाठी आम्ही त्या बॅगेजसाठी सुद्धा अनुदानाच्या स्कीम या ठिकाणी सुरू केलेल्या आहे. म्हणजे मल्चिंग पेपर, ड्रीप डबल या ठिकाणी लॅटरल ड्रीप, त्याचप्रमाणे क्रॉप कव्हर अशा वेगवेगळ्या सुविधाच्या माध्यमातून राज्य सरकारने या ठिकाणी पैसे खर्च करण्याचा निर्णय घेतला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा, devendra fadnavisचं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करेन की एक मोठा काम यांनी या महाराष्ट्रामध्ये सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दर वर्षाला पाच हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करून त्यामधून या ठिकाणी जे काही भांडवली गुंतवणुकीच्या योजना आहेत त्यामध्ये ड्रीप असेल, क्रॉप कव्हर असेल, मल्चिंग पेपर असेल, गोडाऊन्स असतील, कोल्ड चेन असेल, वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुविधा कशा उपलब्ध करता येईल या दृष्टिकोनातून कृषी विभाग या ठिकाणी जो काही प्रकल्प त्यांनी सादर केला त्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता दिली आणि पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपये या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या ठिकाणी सरकार खर्च करणार आहे. म्हणजे सरकारने निर्णय घेतलेला आहे की शेतकरी स्वयंभू कसा होईल, कमी खर्चामध्ये कमी जास्त उत्पादन कसं काढेल आणि जो काही शेतमजुरांचा प्रश्न सध्या भेडसावतोय त्या शेतमजुरांच्या बाबतीमध्ये सुद्धा नवनवीन तंत्रज्ञान विकसित करून या ठिकाणी शेतकऱ्यांना स्वावलंबी कसं करता येईल अशा दृष्टिकोनातून विचार राज्य सरकार करतंय. आणि राज्य सरकारमध्ये आमचे कॅप्टन म्हणून जे काम करतायत देवेंद्रजी फडणवीस, त्यांनी अतिशय अभ्यासू आणि त्यांना या सर्व क्षेत्रातलं नॉलेज आहे, त्यामुळे त्यांना फार सांगावं लागत नाही. एकदा दोन मिनिटं सांगितलं की त्यांना लगेच भराभर भराभर कळतं. त्यामुळे यांचं काम अतिशय जोरात आहे. सुदैवानं केंद्र सरकार सुद्धा या गोष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवत आहे. त्यामुळे राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून आपल्याला या राज्यामध्ये शेतकरी हा स्वयंपूर्ण कसा करता येईल या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहे. नव्याने येणाऱ्या ए आय टेक्निकमध्ये आपल्याला फार या ठिकाणी काम करावं लागणार आहे. त्यासाठी यावर्षीच्या बजेटमध्ये राज्याच्या उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी पाचशे कोटी रुपयाचं या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. गरज पडल्यास आणखी पैसे या ठिकाणी देण्याची सरकारची तयारी आहे. परंतु नवीन तंत्रज्ञान या जोपर्यंत विकसित होत नाही आणि अतिशय एक्सपोर्ट ओरिएंटेड आपल्याला जोपर्यंत शेतीचा माल या ठिकाणी निर्माण करता येणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं शेतकरी स्वयंपूर्ण झाला असं म्हणता येणार नाही. आणि म्हणून त्या दृष्टीनं सरकारचे पाऊल पडत आहे, सरकार त्या दृष्टीनं समर्थ आहे. या बळीराजाला मी आश्वासित करू इच्छितो की महाराष्ट्र सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. आपण पांडुरंगाच्या दर्शनाला आला, मी पांडुरंगाला प्रार्थना करतो की आपल्या सर्वांचं या ठिकाणी भविष्य काळामध्ये ज्याप्रमाणे पाऊस पडलाय, पेरणी झाली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग हा या वारीमध्ये सहभागी झालेला आहे, त्यामुळे या संपूर्ण शेतकरी वर्गाचं भविष्यकाळ उज्ज्वल जावो, चांगल्या प्रकारचं त्यांना उत्पादन या ठिकाणी मिळो आणि पांडुरंगाच्या प्रार्थना करतो की स्वयंभू या ठिकाणी शेतकरी आमचा राज्यामध्ये आपल्या पायावर उभा राहो, अशा प्रकारची प्रार्थना आपल्या सर्वांच्या वतीने मी पांडुरंग रायाच्या चरणी करतो आणि जास्त वेळ न घेता मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कोकाटे साहेब. यानंतरची विनंती असणार आहे महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य दक्ष आणि लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवभाऊ विनंती करणार आहे, भाऊ आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
ज्ञानेश्वर महाराज तुका जय.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे, पणन मंत्री जयकुमारजी रावल, ज्यांनी यंदाच्या वारीचं नियोजन अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं केलं, ते आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरेजी, ज्यांच्या निमंत्रणावरनं या ठिकाणी आम्ही आलो ते आमचे मित्र माजी आमदार प्रशांत परिचारक मालकजी, या ठिकाणी सभापती श्री हरीश गायकवाडजी, आमदार विजयराव देशमुखजी, आमदार समाधान आवताडेजी, आमदार गोपीचंद पडळकरजी, आमदार विक्रम पाचपुतेजी, आमदार अभिजित पाटीलजी, सन्मान्य आमदार रणजित सिंह मोहिते पाटीलजी, चेतनसिंह केदार सावंत, सुधाकर मस्के, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आषाढीच्या पूर्वसंध्येला आपल्या पंढरपूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. मगाशी प्रशांत मालकांनी सांगितलं की दोन हजार पंधरा साली मोठ्या मालकांनी ही इच्छा व्यक्त केली होती की इतक्या मोठ्या प्रमाणात वारकरी शेतकरी पंढरपूरमध्ये येत असतात, मुक्कामाच्या अनेक जागा आहेत, पण त्यातली एक जागा कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आहे. आणि मग अनायसे जर आमचे शेतकरी या ठिकाणी येत असतील, आमचे वारकरी येत असतील, तर शेतीच्या क्षेत्रामध्ये जे काही नवीन तंत्रज्ञान तयार होत आहे, नवीन वाण, नवीन बियाणं तयार होत आहे, कीड व्यवस्थापनाचे नवीन ज्या पद्धती तयार होत आहेत, शेतीमध्ये यांत्रिकीकरणाच्या ज्या नवीन योजना येत आहेत, अशा सगळ्या गोष्टीचं एकत्रित प्रदर्शन हे या ठिकाणी जर भरवलं तर नवीन शेतीचं तंत्रज्ञान आणि ते तंत्रज्ञान प्राप्त करून घेण्याकरता राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना याचं एकत्रीकरण या ठिकाणी होईल आणि अनायसे पांडुरंगाच्या दर्शनासोबत आमच्या शेतकऱ्याला शेतीमध्ये त्या ठिकाणी नवीन पद्धती विकसित करण्याकरता एक मोठा फायदा होईल. आणि म्हणूनच तेव्हापासनं दरवर्षी अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन करण्याचा निर्णय आपण घेतला आणि मला आनंद आहे की याही वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने हे कृषी प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. आपण बघितलं असेल तर यामध्ये सरकारचे विविध विभाग आहेत, आमच्या ज्या काही कृषी विद्यापीठ आहेत त्यांचे देखील स्टॉल्स आहेत, विविध योजनांचे स्टॉल्स आहेत आणि त्यासोबत वेगवेगळ्या व्यावसायिकांनी आणि शेतकऱ्यांनी जे काही प्रयोग केलेले आहेत त्यातल्या यशस्वी प्रयोगाचं देखील प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आज एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या संदर्भात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हा सुरू झालेला आहे आणि त्याचंही प्रात्यक्षिक मॉडेल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि त्यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या फलोत्पादनामध्ये ज्या काही पद्धती आलेल्या आहेत त्या पद्धती आपल्याला पाहायला मिळतात. उत्पादकता वाढवण्याच्या दृष्टीनं आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात सेंद्रिय खतं असतील, नैसर्गिक खतं असतील, वेगवेगळ्या प्रकारची मिश्रणं असतील, याचं एक चांगलं संशोधन तयार झालेलं आहे. त्याही संदर्भातली माहिती, ही मिश्रणं कशी तयार करायची, सेंद्रिय खत कसं तयार करायचं, याही संदर्भातली सगळी माहिती ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्यासोबत माती परीक्षणापासनं तर त्या ठिकाणी कापडीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे जी यंत्रसामुग्री आता आलेली आहे, जे तंत्रज्ञान आलेलं आहे, त्याचीही झलक आपल्याला या प्रदर्शनीच्या माध्यमातून पाहायला मिळते. महाराष्ट्र सरकारचा प्रयत्न आहे की एकीकडे आपलं जे काही उत्पादन शुल्क आहे ते कसं कमी करता येईल आणि त्यासोबत शेतकऱ्याची उत्पादकता कशी वाढवता येईल, जेणेकरून शेतकऱ्याला शेती फायद्याची झाली पाहिजे, दोन पैसे शेतीत मिळाले पाहिजे, या दृष्टीनं महाराष्ट्राचं सरकार सातत्याने काम करत आहे. आताच आपल्या कृषी मंत्र्यांनी अनेक योजना सांगितल्या. मग नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजनेसारखी योजना असेल की ज्याच्यामध्ये गाव हा एकात्मिक घटक धरून त्या गावामध्ये जलसंधारणापासनं, जलनियोजनापासनं, शेतीच्या यांत्रिकीकरणापासनं तर बाजार साखळी तयार करण्यापर्यंत अशी संपूर्ण साखळी, पिकाचं एकात्मिक व्यवस्थापन, अशा सगळ्या गोष्टी या गावामध्ये पूर्ण करायच्या. आणि त्याच्यामध्ये लक्षांक नाही तर गावातला छोट्यातला छोटा शेतकरी आणि मोठ्यातला मोठा शेतकरी हा त्याचा लाभान्वित होईल आणि त्याला सगळ्या योजना जी पाहिजे ती योजना प्राप्त करून घेता येईल, अशा प्रकारची योजना आपण सुरू केली. आणि आता नुकतंच आपल्या पीक विम्याच्या योजनेमध्ये आपण परिवर्तन केलं आणि हे परिवर्तन करताना आपण हा निर्णय केला की शेतीच्या क्षेत्रामध्ये आपली गुंतवणूक वाढली पाहिजे आणि म्हणून या वर्षीपासनं पाच हजार कोटी रुपये दरवर्षी शेती क्षेत्रात अतिरिक्त गुंतवणूक, म्हणजे पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपये हे अतिरिक्त शेती क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून, म्हणजे आपण बाकीचे देतो, एखाद्याला नुकसान भरपाई देतो, एखाद्याला अजून एखादा कुठला भाग देतो, ते नाही, तर वेगवेगळ्या प्रकारे मग ड्रीपचा विषय असेल, यांत्रिकीकरणाचा विषय असेल, शेततळ्यांचा विषय असेल, पंपाचा विषय असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टींवर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने घेतला आहे. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना वीज मोफत देण्याचा निर्णय केला आणि आज महाराष्ट्रातल्या साडेसात एच पी पर्यंतच्या कुठल्याही शेतकऱ्याकडनं आपण विजेचं बिल वसूल करत नाही. आता आपला प्रयत्न आहे की शेतकऱ्याला केवळ मोफत वीज नाही, तर शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज मिळाली पाहिजे आणि ती तीनशे पासष्ट दिवस मिळाली पाहिजे. आणि म्हणून संपूर्ण विजेच्या फीडरचं सोलरायझेशन करण्याचं काम आपण हाती घेतलं आहे. आणि मला सोलापूर जिल्ह्याचं अभिनंदन करायचं आहे की याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर सोलापूर जिल्हा आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत मला विश्वास आहे, खरं म्हणजे पुढच्या आषाढीला मी आषाढीला जेव्हा मी येईल तोपर्यंतच ऐंशी टक्के सोलापूरच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तासाची वीज ही मिळणं सुरू झालेलं असेल आणि डिसेंबर पर्यंत जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांना ती मिळेल, अशा प्रकारचा प्रयत्न हा आपला या माध्यमातून आहे. आज आपल्याला माहिती आहे की आत्ताच रावल साहेबांनी सांगितलं, मोठ्या प्रमाणात विपणनाची व्यवस्था कृषी उत्पन्न बाजार समित्यांमुळे आज आपल्याला माहिती आहे की एक हक्काचं स्थान हे आपल्या शेतकऱ्यांना मिळालं, एक मार्केट मिळालेलं आहे. अशा प्रकारे गावोगावी आपल्याला मार्केट कसं देता येईल, गावातली जी आपली सोसायटी आहे त्या सोसायटीला बहुउद्देशीय मल्टीपर्पज सोसायटीमध्ये परिवर्तित करून माननीय मोदीजींच्या आणि अमितभाईंच्या नेतृत्वाखाली अठरा प्रकारचे व्यवसाय हे गावातल्या प्राथमिक सोसायटीला देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. आणि त्या माध्यमातून ही सोसायटी व्यावसायिक तर होईलच, पण ही मार्केटमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये लिंकेजचं काम करेल. स्टोरेज असेल, कोल्ड स्टोरेज असेल, अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तयार करून आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना कशा प्रकारे योग्य भावातच त्यांचा माल विकला गेला पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था या माध्यमातून करण्याचा आपला प्रयत्न आहे. आज मला अतिशय आनंद आहे की आपला सोलापूर जिल्हा आणि या पंढरपूर तालुका हे एक प्रकारे फलोत्पादनाचे केंद्र झालेले आहे. या ठिकाणी आपल्याला केळी असतील, डाळिंब असतील, बेदाणे असतील, ॲपल बेर असतील, वेगवेगळ्या प्रकारे आज आपण पाहू शकतो की इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रॅगन फ्रूट असेल, सगळ्या प्रकारचे चांगले फळं त्याची निर्मिती, उत्तम क्वालिटीची निर्मिती, एक्सपोर्ट क्वालिटीची निर्मिती या ठिकाणी होते. आणि म्हणून मला विश्वास आहे की ज्या ठिकाणी कर्तृत्ववान अशा प्रकारचे शेतकरी आहेत त्या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाला साजेशी ही आमची पंढरपूरची कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आहे, जी महाराष्ट्रामधली एक अतिशय चांगली आणि अग्रणी अशा प्रकारची बाजार समिती आहे, जी खऱ्या अर्थानं अनेक वर्ष मोठ्या मालकांच्या त्या ठिकाणी एक प्रकारे नेतृत्वाखाली आणि त्यांच्या दिग्दर्शनाखाली काम करते. आणि आज मी खरं म्हणजे प्रशांत मालक तुम्हाला आणि आमचे हरीशजी असतील किंवा इथली जी कृषी उत्पन्न बाजार समितीची सगळी टीम असेल, या टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो की आपण अतिशय चांगलं काम करता आहात. भविष्यात याची व्याप्ती वाढवण्याकरता एकदा आमच्या जयकुमार रावलांची भेट घ्या आणि जेवढ्या योजना आपण तयार केलेल्या आहेत त्या सगळ्या योजनांचा लाभ या कृषी उत्पन्न बाजार समितीने घ्यावा आणि तो लाभ आमच्या शेतकऱ्यांना द्यावा अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो. पुन्हा एकदा पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो आणि आपण या चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.